सुरू केला पाहिजे का व्यवसाय?
सुरू करायला काहीच हरकत नाही.
व्यवसाय करावे की नोकरी करावी, काय म्हणाल तुम्ही?
व्यवसायात तर आहेच फायदा, पण त्याला पेशन्स लागतात.
पेशन्स लागतात असं म्हणताय.
हा, म्हणजे सुरुवात तुम्ही केली तर लगेच तुमच्याकडं लगेच पैसे यायला चालू होतील असं नाही. त्याला
नमस्कार मंडळी, करूया व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सध्या काहीतरी एक वेगळा युनिक पदार्थ ट्राय करणार आहोत. आपण सध्या पुणे येथे आहोत, तळजाई या ठिकाणी,
हा, चालेल चालेल.
आणि फार वेगळा आणि छान असा पदार्थ इथे ह्या काकांनी इन्व्हेंट केलेला असं म्हणता येईल. काका, तुम्ही काहीतरी एक वेगळा पदार्थ इथे विकतायत, तर काय माहिती द्याल त्याबद्दल?
इथं हर्बल ज्यूस असतात. हर्बल ज्यूस हे शुगर, बीपी, डायजेशनसाठी, इम्युनिटीसाठी हे सगळे हर्बल ज्यूस आपण देतो लोकांना. परत हर्बल ज्यूसमध्ये बाकी सगळं कडुलिंब, कारलं, तुळस, पुदिना, आलं, हळद, गाजर, बीट, आवळा, कोकम, भोपळा, कोहळा, अलोवेरा हे सगळे ज्यूस असतात.
हर्बल ज्यूस, सगळे नॅचरल ज्यूसेस तुम्ही विकतायत.
सगळे नॅचरल, सगळे. त्याच्यात काही ॲडिशनल काही नसतं
अच्छा, आणि तुमच्या स्टॉलचं नाव काय?
किंवा इसेन्स काही नसतं त्याच्यात. हा, ज्योती हर्बल ज्यूस,
स्टॉलचं नाव काय आणि एक्झॅक्ट ऍड्रेस सांगा.
तळजाई पठार, तळजाई देवी मंदिर जवळ.
अच्छा, तळजाई पठाराच्या जवळ तुम्ही एक्झॅक्टली एकदम गेटच्या समोरच आहे मंडळी इथे यांचा स्टॉल. अजून काय तुमच्याकडे?
अजून स्प्राउट्स असतात, ते सगळं प्रोटीनयुक्त असतं आणि नॅचरल, म्हणजे चुलीवरती कोळसा हे ते आणि मातीच्या भांड्यात असं soup दिलं जातं. शेवगा soup असतं, शतावरी soup असतं, कडधान्याचं soup असतं, परत पालक soup असतं.
हो का? मग थोडंसं दाखवू शकता का आम्हाला तुम्ही ते कसं बनवतात वगैरे?
दाखवा जरा. हे कडधान्याचं soup आहे.
म्हणजे हे कडधान्याचं, कडधान्यापासून म्हणजे कुठले कुठले कडधान्य वापरले जातात?
हा, सगळे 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 मिक्स. हे मटकी, मूग, हुलगा, हरभरा, शेंगदाणा, स्वीटकॉर्न एवढं सगळं असतं त्याच्यात.
जसे ते कडधान्य वापरले जातात.
हा,
मंडळी बघू शकतो इकडे चुलीवर हा वेगळा कॉन्सेप्ट आहे का ते चुलीवर त्यांनी असं मातीचं मडकं येते, कडण, कडण म्हणतात त्याला.
कडण असतं थोडक्यात. हा, कडणच म्हणायचं. हे सगळं प्रोटीनयुक्त असतं, घशासाठी चांगलं असतं. त्याच्यात काळं मीठ, म्हणजे आपलं खडा मीठ आणि हळद असते, त्याच्यामुळे घसा वगैरे दुखत असेल तरी क्लिअर होतं.
अच्छा अच्छा, हो का?
अजून शेवगा soup हे सगळ्यात बेस्ट असतं, म्हणजे कॅल्शियम युक्त. दाखवा ते शेव.
शेवग्याचं soup पण इथे मिळते मंडळी.
सगळं नॅचरल ह्याच्यात असतं, म्हणजे मातीचं भांडं, पितळेचं भांडं. आणि स्प्राउट्स पण आहे, ते पण बघा.
स्प्राउट्स पण विकले जात आहेत का?
हा, हे स्प्राउट्स म्हणजे जे डाएट करतात लोक त्यांच्यासाठी असतं. ह्याच्यात काय तेल वगैरे काही नसतं, तेल तूप असं काही नाही आणि टोटल जैन हे असतं.
तेलाचा वगैरे वापरच नाहीये.
काहीच नाही, सगळं हेल्दी असतं ते.
मग काका, एवढा छान कॉन्सेप्ट आहे, असं काहीतरी वेगळं कसं सुचलं असं चुलीवर असं मड?
माझं नॅचरोपॅथीचा डिप्लोमा झालेला आहे आणि लोकांना काहीतरी आरोग्यासाठी द्यावं, कारण हल्लीची हे चालू आहे ते सगळं ॲलोपॅथिकवरती आहे. पण ह्यानं जे फायदे होतात, आता आमच्याकडे ह्याच्यात काढा एक असतो, गुळवेल, अश्वगंधा आणि ज्येष्ठमधचा, आणि एक अमृतरस असतं.
अच्छा,
हा, हे टाकून दिलं तर घसा दुखत असेल तर 10 मिनिटात थांबतो. माझ्याकडे डॉक्टर्स लोक सुद्धा घेतात, सगळे डॉक्टर कस्टमर आहेत माझे.
अच्छा, खूप चांगला कॉन्सेप्ट आहे काका. असं म्हणजे काही नॅचरल गोष्टी तुम्ही विकतायत, लोकांना काहीतरी हेल्दी देण्याचा प्रयत्न करता.
आणि त्याच्यापासून एक आम्हाला ऊर्जा मिळते, म्हणजे काहीतरी लोकांसाठी चांगलं करतोय त्याच्यापासून ऊर्जा मिळते आम्हाला.
चांगलं. हो. आणि हा कधीपासून व्यवसाय सुरू झालाय तुमचा?
हा 2004 पासून हे हर्बल ज्यूस आहे आणि 2019 पासून हे सगळं स्प्राऊट soup वगैरे हे चालू केलेलं आहे.
अच्छा अच्छा, ओके ओके. म्हणजे खूप छान असं बघू शकता तुम्ही.
आणि सगळं फ्रेश असतं बरं का, आम्ही इथं सगळं फ्रेश करतो. गाजर बीट वगैरे जे आहे, शेवगा सुद्धा आता इथं हे करूनच बनवलेलं आहे.
हां हां. अच्छा अच्छा
स्प्राउटचं पण जसं संपल तसं बनवतो आणि हे करतो.
अच्छा अच्छा. खूपच छान माहिती दिली मंडळी. आपण आता जाणून घेऊया हे soup लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, पण लोकांना कसं वाटतंय हे जाणणं महत्वाचं असेल. तुम्ही आता काय घेतलंय तुम्ही?
मी मिक्स कडधान्याचं soup घेतलेलं आहे.
आहे ना इकडे इकडे
आम्ही इथे जवळपास 5-6 वर्षापासून पितोय आणि थंडीमध्ये सकाळी छान कडाक्याच्या थंडीमध्ये गरम गरम soup पिण्याचा आनंदच वेगळा आहे. आणि खरंच सगळ्यांनी एकदा ट्राय करावं. आम्ही बऱ्याच वर्षांपासून घेतोय. इथे स्प्राउट्स वगैरे खूप छान असतात, हेल्दी असतात, हायजीन असतात त्यांचं खूप आणि अनुभव छान आहे काकांचा, स्वभावही छान आहे.
थांब जाऊ ना.
सगळ्यांनी एकदा नक्की ट्राय करा.
हे पहा soup सर, soup हे मातीच्या कुल्लडमध्ये पण देतो, म्हणजे असं कुल्लडमध्ये नॅचरल.
अच्छा, कुल्लडमध्ये पण soup दिला जातो का?
हे गरम याच्यात पेपर ग्लासमध्ये गरम काहीच देत नाही मी, कारण याचं कसं असतं, याला वॅक्स असतं, प्लास्टिक असतं, ते गरम नेऊन वितळतं, म्हणून हे हानिकारक आहे शरीराला, म्हणून ह्याच्यात मी गरम काहीच देत नाही.
अच्छा अच्छा.
हे फक्त कुल्लड आणि स्टीलच्या ह्याच्यात देतो. हा, कुल्लड आणि स्टीलचे ग्लास वापरतो.
कुल्लडमध्येही दिला जातो, स्टीलच्या ग्लासमध्ये.
हा
थोडक्यात तुम्ही जे जे पदार्थ देताय, ज्या पदार्थ ज्याच्यामध्ये देताय तेही
हा, म्हणजे हानिकारक नाहीये, चांगल्यासाठीच देतो.
हानिकारक नाहीये. चांगली गोष्ट देण्याचा प्रयत्न आहे.
हा, हो हो
आणि फारच आता खूप वर्षाचा अनुभव झालेला आहे. काय म्हणाल तुम्हाला लोकांनी असं?
हो हो. लोकांनी मला जे आशीर्वाद देतात म्हणतात किंवा जे आमच्यापासून त्यांना जे फायदे झालेत त्या प्रतिक्रिया मिळतात, तेव्हा आम्हाला भरून पावतो आम्ही, म्हणजे अगदी काहीतरी धन्य झाल्यासारखं वाटतं.
अच्छा अच्छा. काका, आमचा उद्दिष्ट ह्या चॅनलपासून असाच असतो की लोकांनी व्यवसाय सुरू करावा, मराठी लोकांनी.
हा,
तर मग तुम्ही काय सांगाल त्यांना, व्यवसायात कशा अडचणी असतात किंवा सुरू केला पाहिजे का व्यवसाय?
सुरू करायला काहीच हरकत नाही.
व्यवसाय करावे की नोकरी करावी, काय म्हणाल तुम्ही?
व्यवसायात तर आहेच फायदा, पण त्याला पेशन्स लागतात.
पेशन्स लागतात असं म्हणताय.
हा, म्हणजे सुरुवात तुम्ही केली तर लगेच तुमच्याकडे लगेच पैसे यायला चालू होतील असं नाही, त्याला पेशन्स ठेवायला लागतात.
अच्छा अच्छा. हम्म हम्म. अरे वा, चांगली माहिती दिली काका, खूप खूप धन्यवाद तुमचे.
ओके ओके, धन्यवाद सर.
अजून आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
ताई नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही हा ज्यूस ट्राय केला.
ॲक्च्युली रोज जमत नाही, पण एव्हरी सॅटर्डे संडे आम्ही न विसरता येतो इथे. आणि एक तिकडे राहून झाला की पहिलं आमचं हे असतं की इथे काकूंकडे येऊन soup पितो. आणि ह्यांचं इतकं टेस्ट हेल्दी आहे ना, हेल्थ बरोबर टेस्ट सुद्धा आहे की लहान मुलं सुद्धा आवडीने पितात. आणि टेस्ट तर आहे, पण अजून एक आहे की हेल्थ बेनिफिट पण जास्त आहे. आणि दर आणि त्यांच्या इतके वर्ष झाले ना, त्यांच्या टेस्टमध्ये काही फरक नाही आहे ना, कुठे त्यांनी कॉम्प्रोमाइज करतात. Hygiene, health, taste, everything 10 on 10. आणि काकांकडे पण वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस आहेत. माझी दोन लहान मुलं आहेत, आज त्यांची स्कूल असते पण ते संडेला येतात. काका इतकं व्यवस्थित त्यांना समजावून सांगतात ना की हे ज्यूस प्या, ते ज्यूस प्या, ते पण इथे आवडीने दोघं ज्यूस पितात, बाकी कुठं काही पित नाहीत. तर माझं एवढंच आहे की जर कोणी तळजायला तर नक्की ह्या काकांकडे व्हिजिट करा. एकदा त्यांचं स्प्राऊटचं soup आहे आणि कडधान्याचं मिक्स ते सॅलड पण आहे. आणि बाकीचे हेल्थ बेनिफिट्स प्रमाणे soup तर आहेतच त्यांच्याकडे, ज्यूस आहेत सॉरी. तर कोणी ना कोणी इथं आलं तर माझं एवढं आहे की सजेशन की इथे नक्की काकांकडे या म्हणून आणि त्यांना साथ द्या, प्रतिसाद द्या आणि त्यांना अजून सपोर्ट करा.
मंडळी, प्रतिक्रिया ऐकू शकता तुम्ही. लोक स्वतःहून म्हणतात की सपोर्ट करा, म्हणजे तुम्ही दर्जा जो असतो किती उत्कृष्ट असेल खाण्या म्हणजे इकडच्या पदार्थांचा हे समजून घेऊ शकता. खूप खूप धन्यवाद.